नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत करतो तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. बऱ्याच लोकांना येडं बनवलं जातं, बऱ्याच लोकांना लुटलं जातं आणि कितीही व्हिडिओज पाहिले, कितीही रील्स बनवलं झालं तरी बऱ्याच लोकांना आहे ना त्याच्याबद्दल नॉलेजच नाही आहे. ओके, आणि त्याच्यामुळे फाईन पण लागला जातो आणि Insurance घेतला तर महाग पण घेतला जातो. तर असे बरेच प्रॉब्लेम्स येतात. तर मी आज तुम्हाला अशा टॉपिकवर गाईड करणार आहे. हा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला ना, तुमच्या मनातले सगळे क्वेश्चन्स सॉल्व्ह होणार आहेत. तर मी अशा प्रकारे हा डिटेल व्हिडिओ बनवतो. पाच सहा मिनिटाचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन, त्याच्यामध्ये सगळं काही कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. कारण मी कुठल्याही प्रकारे मला कुठल्याही प्रकारे तुमचा लॉस नको आहे मित्रांनो, हा माझा एक मेन मोटो आहे. तर टॉपिक आहे Car insurance. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. पण अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा पेजच्या आपला पेज आहे त्याला पण फॉलो करायला विसरू नका, कारण तिथे खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ अपलोड करतो, ते तुमच्या खूप फायद्याचे असतात. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, Car insurance. सगळ्यात प्रथम तुम्हाला हे जाणलं पाहिजे की Car insurance म्हणजे काय. बघा, Car insurance म्हणजे काय आहे, it's an agreement. म्हणजे हे एक ॲग्रीमेंट आहे तुमचं तुमच्या गाडीचं विथ अनदर कंपनी. म्हणजे दुसरी एखादी कंपनी आहे त्याच्यासोबत एक ॲग्रीमेंट केलं जातं. जर काही ॲक्सिडेंट झाला, काही खर्च निघाला गाडीमध्ये ॲक्सिडेंट हो झाल्यानंतर, तर तो खर्च जो आहे ना तुमच्या खिशातनं पैसा जाऊ नये यासाठी third party custom third party जी असते म्हणजे कंपनी असते, ते तुमचा खर्च उचलत असते. तर त्याला म्हणतात Car insurance. ओके, आता Car insurance आपण का केला पाहिजे? बघा, पहिलं तर एक मॅन्डेटरी आहे, थर्ड पार्टी Car insurance असणं हा मॅन्डेटरी आहे. आणि त्यानं जे केल्यानं Car insurance आपल्याला फायनान्शियली बेनिफिट देतो. फा म्हणजे लाख रुपये खर्च आहे तर तुम्ही खिशातनं तर कॅश देणार नाही. कार इन्शुरन्सची व्हॅल्यू असते हार्डली दहा वीस तीस हजाराच्या आसपास, पण तुमचा खर्च तीस चाळीस लाख दहा लाखाच्या आसपास असेल ना, तरी देखील Car insurance कंपनी तुमचा खर्च ती स्वतःच्या नावावर घेते. बरोबर? It's an business, त्यांच्यासाठी हा बिझनेस आहे, तुमच्यासाठी मात्र फायनान्शियल सिक्युरिटी राहणार आहे. तर कार इन्शुरन्सची टाईप किती मित्रांनो? कार इन्शुरन्सचे दोन टाईप आहेत. पहिला टाईप आहे comprehensive or first party car insurance, दुसरा आहे third party com car insurance. जे थर्ड पार्टी Car insurance आहे हा कंपल्सरी Car insurance असतो, हा लिगली कंपल्सरी असतो. म्हणजे गव्हर्नमेंटनं मॅन्डेटरी केले की तुम्हाला थर्ड पार्टी का थर्ड पार्टी मॅन्डेटरी असतो मित्रांनो? तुमच्या गाडीला सपोज जर झालं तर तुम्ही खिशातनं पैसे देऊ शकता, पण तुमची जर चुकी न असेल आणि दुसऱ्या गाडीला तुम्ही जाऊन ठोकलं आणि तुमची चुकीमुळे दुसऱ्याचा खर्च होतोय ना, त्यासाठी कोण बांधील आहे काम करायला? त्यासाठी थर्ड Insurance कंपनी बांधील आहे. तुम्हाला लॉस नको आहे म्हणून तुम्ही देऊ शकत नाही, तुम्ही फायनान्शियली अनस्टेबल झालात तर त्या केसमध्ये car insurance company as a third party म्हणून तुम त्या दुसऱ्याच्या व्हेकलचा खर्च उचलत असते. त्याला म्हणून थर्ड पार्टी Car insurance हा मॅन्डेटरी आहे. आता Car insurance जो आहे तो नवीन गाड्यासाठी पण असतो, बसेस, बाईक्स, ट्रक सगळ्यांसाठी Insurance घेतला जातो.
तर नवीन गाड्यांसाठी येतो तो न्यू येतो आणि जो बाकीच्यासाठी येतो त्याला रिन्युअल म्हणतात. आपण दोन डिफरन्सेस मेन बघितले की फर्स्ट पार्टी, सेकंड आणि थर्ड पार्टी. फर्स्ट पार्टीवर कॉम्प्रिहेन्सिव्हला काय म्हणतात? फर्स्ट पार्टीवर कॉम्प्रिहेन्सिव्हला Insurance म्हणजे असा असतो, जो तुमच्या गाडीचा खर्च आहे ना तो त्याच्यामध्ये कव्हर केला जातो, त्याला कॉम्प्रिहेन्सिव्ह म्हणतात. ओके. आणि थर्ड पार्टी तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं आहे. आता अजून याच्यात लूपहोल्स आहेत, ठीक आहे. फर्स्ट पार्टीमध्ये ॲड ऑन कव्हर्स पण असतात. ओके, म्हणजे म्हणतो ना आपण एखादा बाबा फ्लॅट घ्यायला गेला, बरोबर, पण फ्लॅटमध्ये काय काय टाकायचं काय नाही टाकायचं हे तुमच्यावर डिपेंड आहे, बरोबर. फ्लॅटची किंमत तर ही ठरलेली असते, पण फ्लॅटमध्ये ॲडिशनल फर्निचर पाहिजे, एक्सटेरियर असं पाहिजे, इंटेरियर तसं पाहिजे, हे ॲप ॲप्लायन्सेस पाहिजे, हे गॅजेट्स पाहिजेत, मग त्याचा खर्च तुम्हाला ॲडिशनल द्यावा लागतो, बरोबर. पण कार इन्शुरन्समध्ये कसं असतं, बरेच ॲड ऑन कवर असतात, जे कवर घेतल्याने तुम्हाला ॲडिशनल फायनान्शियल सपोर्ट केला जातो. आता असे कुठले कवर्स आहेत जे खूप इम्पॉर्टंट आहेत? सगळ्या लोकांना एक तोंडावर नाव असेल झिरो डेप्रिसिएशन, हे सगळ्यांना माहिती आहे, बरोबर. झिरो डेप असला पाहिजे, झिरो डेप असला पाहिजे, झिरो डेप असला पाहिजे, ॲग्री. पण त्याच्या व्यतिरिक्त बाकीचे ॲड ऑन कवर्स आहेत, जसं मी लिस्ट आउट करतो. Return to invoice, engine protection, key loss, they तुमचं येतं loss of belongings, okay, consumables, then tyre protection, then येतं तुमचं gear protection, gear engine gear एक सोबतच येतं. त्याच्यानंतर येतं मित्रांनो व्हेकल इमर्जन्सी ट्रान्सपोर्ट, मेडिकल, असे बरेच इन्शुरन्समध्ये तुमचे ॲड ऑन कवर येतात. आता मला तुम्हाला सांगायचे, बरेच लोकांचा हा क्युरी असतो की Car insurance घ्यावा कोणाकडून. बघा, मी पहिल्यांदा आत्ता इथे क्लिअर करतो, Car insurance तुम्ही कोणाकडूनही घेऊ शकता जर तुम्हाला माहिती आहे तुमच्या इन्शुरन्समध्ये काय काय इम्पॉर्टंट फॅक्टर ॲड करायला पाहिजे, बरोबर. गाडी तुम्ही नवीन घ्या, जुनी घ्या, हा तुमच्यावर टोटली डिपेंडेंट आहे. आता तुम्ही म्हणाल हे कसं इन्शुअर करायचं? बघा मित्रांनो, आपली जी एजन्सी आहे गव्हर्नमेंटची, I R D A I, Insurance Regulatory Authority of Authority of India, he G agency आहे मित्रांनो, ती एजन्सी गव्हर्न करते सगळ्या ज्या कंपनीज आहेत ना त्याच्या अंडर लिस्टेड असतात ना, त्या कंपनीजवर कंट्रोल करते, एन्श्युअर करते की तुमचा कुठलाही लॉस नको. हे तर तुम्हाला माहिती आहे. मग आता बरेच लोक काय म्हणतात, डीलर काय म्हणतो माझ्याकडून घ्या, माझ्याकडून घ्या, नाही तर आम्ही सपोर्ट करणार नाही. डीलर फक्त तुम्हाला घाबरवायचा प्रयत्न करतो, मला सरळ सांगायचे. मग काय होतं, ब आता जसं जसं ज्या ज्या कंपन्यांचा बिझनेस वेगवेगळ्या लोकांशी टायअप असतं, डीलरची टायअप वेगळं असतं, मग जेवढा जास्त इन्शुरन्सची कॉस्ट तेवढा मार्जिन जास्त, तेवढा डीलरचा फायदा जास्त. जर तुला तुम्हाला घाबरवलं नाही आहे, तुम्हाला गोंधळवलं नाही आहे, तर डीलरचा फायदा होणार कसा? डीलरकडून तुम्ही Insurance घेणार कसा? तुम्हाला माहिती आहे डीलर ऐंशी हजाराचा Insurance देत असेल तर तोच Insurance तुम्ही बाहेर घेतला, बाहेर म्हणजे कोणाकडून नाही घ्या, तीस पस्तीस चाळीस पन्नास हजारापर्यंत तुम्ही घेऊ शकता. ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट तुम्ही पैसे वाचू शकता. आणि शेवटच्या व्हिडिओच्या शेवटला मी तुम्हाला काही ठराविक गोष्टी सजेस्ट करणार आहे, तुम्ही Insurance कुठून कुठून घेऊ शकता.
ॲड ऑन कवर्स. सगळ्यात प्रथम झिरो डेप्रिसिएशन असलं पाहिजे. झिरो डेप हा ॲड ऑन असा कवर आहे, जेव्हा तुमची गाडी ठोकली जाते, डेप्रिसिएशन कन्सिडर केलं जातं प्रत्येक पार्ट्सवर, प्लास्टिकवर, मेटलवर, फायबर्सवर, ओके, हेडलाईट्स, टेललाईट्स, ओके, या सगळ्या गोष्टीवर डेप्रिसिएशन कन्सिडर असतं. पण हा जर कवर असेल झिरो डेप्रिसिएशन, तर तो तुम्हाला कुठल्याही प्रकारचं डेप्रिसिएशन कन्सिडर करणार नाही, इवन आफ्टर तुमच्याकडे फर्स्ट पार्टी किंवा कॉम्प्रिहेन्सिव्ह Insurance असेल तरी. मग झिरो डेप बऱ्याच कंपन्या पाच वर्ष, सात वर्ष, आठ वर्षांपर्यंत देण्याचा प्रयत्न करतात. जेवढ्या वर्ष झिरो डेप देत आहेत तेवढ्या वर्ष तुम्ही हा ॲड ऑन कवर घेतला पाहिजे. नेक्स्ट कवर मोडतो त्याच्यामध्ये मित्रांनो जो आहे Return to invoice. हा मी नेहमी सजेस्ट करतो, तुम्ही झिरो डेप तर घ्यायलाच पाहिजे, along with return to invoice हा मॅन्डेटरी मी करतो की तुम्ही घ्यायलाच पाहिजे. आजकालच्या सगळ्या गाड्या तुम्ही बघू शकता मित्रांनो, दहा लाख ते वीस लाखाच्या घरामध्ये जाऊन पोहोचलेल्या आहेत. म्हणजेच एखादी चांगली गाडी घ्यायची प्रयत्न करायचं म्हटलं तरी. मग अशातच काय होतं, जेव्हा तुमची गाडी टोटल लॉसमध्ये जाते एखाद्या ॲक्सिडेंटल केसमध्ये किंवा फ्लड आलं किंवा जळून झाली तर गाडी टोटल लॉस झाली ना, त्या केसमध्ये तुम्ही गाडी घेतलेली असते वीस लाखाला, बरोबर. पण जेव्हा झिरो डेप हा ॲड ऑन कवर आहे आणि तुमच्या गाडीची I D V, insured declare value जर पंधरा लाख असेल तर तुम्हाला भेटणार किती, पंधरा लाखवरचे पाच लाख रुपयाचा लॉस होतो. पण Return to invoice हा जर ॲड ऑन कवर असेल तर तुमची इनवॉइस प्राईस जर एकोणीस वीस लाखाची असेल ते वीस लाख रुपये तुम्हाला परत भेटले जातात. म्हणून मी Return to invoice कन्सिडर करतो. I D व्हीबद्दल मी तुम्हाला पण परत एकदा शेवटी मी सांगणार आहे की I D V किती असली पाहिजे. Then next मित्रांनो येतं तुमचं ॲड ऑन कवर, ते आहे इंजिन प्रोटेक्शन. ते इंजिन प्रोटेक्शन मी का बोलतो घ्या, बऱ्याच ठिकाणी गरज नाही पडत तरी देखील हा आपल्या याच्यामध्ये असला पाहिजे. का बऱ्याच वेळा काय होतं ना, पावसाचे दिवस असतात, फ्लड सिच्युएशन असते, गाडी पाण्यात जाते, ती सर तुम्ही तर काय तुमच्या हातात नाही आहे, पण गाडी पाण्यात जाऊ द्या, ओके, तुमची गाडी पाण्यातून बाहेर काढू द्या, इंजिन सीज होऊ द्या, चालेल, पण तुम्ही गाडी स्टार्ट करायचा प्रयत्न केला आणि गाडी सीज झाली, इंजिन सीज झालं, तर हा मॅनमेड सिच्युएशन, ही तुमची चूक आहे की तुम्ही जाणून इंजिन गा इंजिन चालू करायचा प्रयत्न केला, तुम्हाला माहीत होतं गाडी पाण्यात गेली, म्हणून इंजिन प्रोटेक्शन ते काम करतो. Engine protection add on cover असेल, गाडी स्टार्ट करा, स्टार्ट करू नका, तो तुम्हाला बेनिफिट भेटणार आहे, म्हणून मी इंजिन प्रोटेक्शन सजेस्ट करतो. नेक्स्ट आहे मित्रांनो कन्झ्युमेबल्स. बऱ्याच वेळा काय होतं, ॲक्सिडेंट होतो आणि गाडीचे जे जसे पार्ट्स असतात, जसे कन्झ्युम ॲक्सिडेंट झाल्यावर जो खर्च येतो, म्हणजे नट बोल्ट झालं, ग्रीसिंग झालं, ऑइल झालं, ऑइल फिल्टर झालं, हे कन्झ्युमेबलमध्ये मोडतं, बरोबर. ते कवर नसतं, त्याला कन्झ्युमेबल म्हणतात. मग फर्स्ट पार्टी असून देखील कामाचं नाही, मग त्याचा खर्च जो येतो चार पाच हजार रुपये जो आला तो तुमच्या खिशातून द्यावा लागतो. ते होऊ नये म्हणून मी हा ॲड ऑन कवर सजेस्ट करतो कन्झ्युमेबल, त्याच्यामुळे तुमच्याकडे झिरो रुप झिरो रुपीज लागणार त्याला. नेक्स्ट ॲड ऑन कवर आहे मित्रांनो की लॉस, बरोबर, म्हणजे गाडीची चावी. आजकाल सगळ्या गाड्या रिमोटच्या आहेत, ती बनवायला गेलं तर दहा हजार रुपये तर कमीत कमी खर्च येतो, बरोबर. म्हणून मी सजेस्ट करतो की लॉस. तुमची गाडी हरवले, गाडीची चावी हरवले, काही प्रॉब्लेम नाही आहे मित्रांनो, तुम्ही Insurance क्लेम करा, तुम्हाला दहा पंधरा वीस हजारापर्यंत पंचवीस हजारापर्यंत तुम्ही गाडीची चावी नक्की बनवू शकता, म्हणून मी की सजेस्ट करतो. त्याच्यानंतर मित्रांनो ॲड ऑन कवर येतो टायर प्रोटेक्शन. आता माहिती आहे आपल्या भारतातले रस्ते किती बेकार आहेत, बरोबर. कधी खड्ड्यात जाऊन फुटेल काय सांगतात नाही. माझ्याबद्दल सोबतच दोन वेळा दोन टायर फुटले होते मुंबईतल्या रस्त्यांमध्ये. काही तुम्ही कंप्लीट करा, काही होत नाही. तर टायर प्रोटेक्ट जर तुमच्याकडे ॲड ऑन कवर असेल, खड्ड्यात जाऊ द्या, फुटू द्या, टायर काय होऊ द्या, बरोबर, किंवा रिमचं पण काय होतं, तुम्हाला तो कवर तुम्ही घेऊ शकता, क्लेम करू शकता, तो पण मिळू शकता विदाऊट एनी चार्ज. म्हणून मी टायर प्रोटेक्टसुद्धा सजेस्ट करतो. त्याच्यानंतर मित्रांनो असतं लॉस ऑफ बिलॉंगिंग्स. आता लॉस ऑफ बिलॉंगिंग्स म्हणजे काय असतं, तुमच्या गाडी चोरीला गेले तेव्हा आर टी आय तर कामाला येणारच, पण त्याच्यासोबत त्या गाडीमध्ये तुम्ही काही इम्पॉर्टंट ठेवले, जसं तुमचा मोबाईल होता, लॅपटॉप होता, हे देखील तुम्ही क्लेम करू शकता. तुम्हाला इनव्हॉइस दाखवायचे, तुम्ही ते कवर करून नक्की यूज करू शकता. अजून एक कवर आहे ट्रॅव्हल अँड एक्सपेन्सेस. आता हा माहीतच नसेल बऱ्याच लोकांना की तुमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आहे, बरोबर, आणि तुम्हाला आता आहे ना यायला जायला ऑप्शनच नाही आहे, तर त्या केसमध्ये तुम्ही राहण्याचा देखील आणि येण्या जाण्याचा देखील खर्च तुम्ही आहे ना तो ट्रॅव्हल अँड एक्सपेन्समध्ये रिएम्बर्स करू शकता, तुम्हाला तो भेटणार आहे. म्हणून मी तो ट्रॅव्हल अँड एक्सपेन्स पण सजेस्ट करतो. तर एवढे सगळे ॲड ऑन आहेत ते आपल्या ह्याच्यामध्ये असले पाहिजे. थर्ड पार्टी तर बाय डिफॉल्ट येतोच. त्याच्यामध्ये येतो कंपल्सरी पी ए कवर, म्हणजे ॲक्सिडेंटल कवर असतो. कंपल्सरी पर्सनल ॲक्सिडेंटल कवर हा मॅन्डेटरी असतो, हा मॅन्डेटरी असतो. तीनशे चारशे पाचशे रुपयाच्या आसपास हा असतो, लक्षात राहू द्या. तर पंधरा लाखांपर्यंत तुम्हाला पैसे भेटतात तुमच्या नॉमिनीला इन केस ऑफ ॲक्सिडेंट किंवा खर्च तुमच्या बॉडीवर केला जातो मेडिकल एक्सपेन्सेसच्या अंडर. तर त्यामुळे पर्सनल हा पण तुमच्या ह्याच्यात कंपल्सरी इन्शुरन्समध्ये ॲड केला जातो. आता हे तुम्हाला ॲड ऑन कवर समजले, First party समजली, थर्ड पार्टी समजलं. आता I D व्हीबद्दल बोलूया आपण, ठीक आहे. I D V काय असतं? I D V is a insured declared value. म्हणजे माझी कंपनी आहे, बरोबर, माझी कंपनी तुमच्या गाडीची एखादी I D V ठरते, पण I D V ठरवण्यासाठी I R D A I regulatory agency आहे, तिने पण काही रूल्स दिलेत. म्हणजे zero to six month ninety five percent, six to one year ninety percent, then तुमचं न one to two year eighty percent, एवढे तुमच्या गाडीची व्हॅल्यू ठरवली जाते. म्हणजे डेप्रिसिएशन किती पकडायचं हे त्यांनी सांगितलेलं आहे. बट कसं असतं, बऱ्याच कंपन्या काय करतात ना, पन्नास टक्के पण डेप्रिसिएशन करून तुम्हाला प्रीमियम कमी येण्यासाठी I D V छापून देतात. नाही मित्रांनो, याच्यामध्ये थोडा आहे ना लोचा आहे. लोचा in the sense I D V तुम्ही मॅक्झिमम ट्राय करा as per I R D A नॉर्मनुसार घ्यायचा प्रयत्न करा. म्हणजे एक शोरूमच्या सपोज तुमची एक वर्ष जुनी गाडी आहे, बरोबर, म्हणजे दुसऱ्या वर्षात पदार्पण करते, तुम्ही गाडी घेताना एक शोरूममध्ये पंधरा लाख रुपये, बरोबर, मग पंधरा लाख वीस टक्के डेप्रिसिएशन येणार वन टू टू इयरसाठी, मग ते किती झालं मित्रांनो, वीस टक्के कमी करा, तीन लाख रुपये कमी होणार, बारा लाख रुपये तुमचे I D V झाले, बरोबर, आणि बा पंधरा हजार तुमची एक शोरूम होती. पण Return to invoice जर तुमच्याकडे असेल, बरोबर, म्हणजे त्याच्यामध्ये काय होणार, रजिस्ट्रेशन कवर होणार, इन त्याच्यानंतर इन्शुरन्सची प्राईस कवर होणार, एक शोरूम कवर होणार, सगळं कवर होतं. म्हणून Return to invoice मी नेहमी सजेस्ट करतो. आता बारा लाख ही तुमची I D V झाली, बरोबर, मग तुम्हाला तेवढी I D V ठेवली पाहिजे. बऱ्याच कंपन्या कमी जास्त ठेवतात, पण मी नेहमी सजेस्ट करतो जेव्हा जेव्हा तुम्हाला Return to invoice येतोय तेव्हा तेव्हा कंपन्या ज्या तुम्हाला देऊ इच्छितात I D V त्या घ्यायला प्रयत्न करा. Return to इनवॉइसनं काय होतं, तुमचा लॉस होत नाही, सगळे प्राईस तुमची सिक्युअर्ड असते, सम ॲश्युअर्ड जी असते ना ती सगळी तुम्हाला परत भेटणार असते. म्हणून मी सजेस्ट करतो. याला म्हणतात basically insure declare I D I D V कशी ते तुम्हाला मी शॉर्टमध्ये सांगितलेलं आहे. आता नेक्स्ट येतं की कंपन्याच कुठल्या आहेत ज्या चांगल्या आहेत. सगळ्या I R D A लिस्टेडच्या अंदर जेवढ्या कंपनीज येतात Insurance कंपनी, त्या सगळ्या चांगल्या आहेत, बरोबर. त्यांचा क्लेम सेटलमेंट रेशो हा तुम्हाला चेक करायचा आहे. बट बट खूप इम्पॉर्टंट काय, जर तुम्ही जर चुकीचा क्लेम करत असाल तर तुम्हाला क्लेम हा भेटणारच नाही. पण कंपन्या सजेस्ट करतो ज्या की बऱ्याच लोकांची टायप आहे, कॅशलेस असलं पाहिजे main. Royal Sundaram, S B I, H D F C, I C I C I, Kotak, Raheja, Liberty, Future, then IFFCO Tokio, New India, All India, okay. एवढ्या ज्या कंपन्या आहेत, बजाज झालं, रिलायन्स झालं, ह्या ज्या कंपनीज आहेत ना त्या चांगल्या, त्यांचं जे आहे ना चांगलं नाव आहे मार्केटमध्ये, त्यांचं तुम्ही Insurance घेण्याचा प्रयत्न नक्की करू शकता. तर कुठलाही घ्या, काही प्रॉब्लेम नाही. आणि तुम्हाला अजूनही कॉन्फिडंट नसेल, फक्त यांना नियरेस्ट तुमचं जिथं तुम्ही सर्व्हिस करता रेग्युलर, जवळपास जो सर्व्हिस सेंटर आहे त्यांना कॉल करा, त्यांना विचारा की आपल्याकडे कॅशलेस कोणते कोणते Insurance आहेत. जेवढे कॅशलेस असतील त्यातला कुठलाही तुम्ही उचला, तुम्हाला कधीही प्रॉब्लेम येणार नाही. Insurance कॅशलेस का असावा, नंतर तुम्हाला रिएम्बर्स करायची गरज नाही पडणार, जे काही ते अगोदर सगळं केलं जाईल, म्हणून मी ते तुम्हाला सजेस्ट करतो. कुठलंही उचला, काय प्रॉब्लेम नाही. दुसरं, Insurance क रिजेक्ट होण्याचे चान्सेस पण असतात. मग का रिजेक्ट होऊ शकतो त्याची कारणं सांगतो. इनव्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन्स मेन आहे. तुम्ही दारू पिऊन गाडी चालवताय ते पण आहे. तुम्ही रॉंग साईडनं गाडी चालवताय, तुम्ही ओव्हर स्पीड करून चालताय, सिग्नल जम्प केलेत तरीसुद्धा तुमचा क्लेम रिजेक्ट होऊ शकतो. तुम्ही चुकीचा क्लेम करताय, तुम्ही दोन तीन चार क्लेम सोबत करताय ते सुद्धा चुकीचं आहे, तरी तुमचा रिजेक्ट होऊ शकतो. त्याच्यानंतर एखादे ॲड ऑन कवर, जसं इंजिन प्रोटेक्शन आहे, इंजिन प्रोटेक्शन नाही आहे तर तुमचा तो इंजिनचा कवरसुद्धा लॉस होऊ शकतो, तो क्लेम रिजेक्ट होण्याचे चान्सेस आहेत. ॲक्सिडेंट झाला आहे वर्षभरा महिन्याभरापूर्वी आणि तुम्ही क्लेम करायला आत्ता जागे झाला आणि तुम्ही क्लेम करता पंचेचाळीस दिवसानंतर, त्या केसमध्ये सुद्धा रिजेक्ट होतो. महत्त्वाचं काय आहे की तुम्ही कमीत कमी दिवसांमध्ये इंटिमेट केलं पाहिजे एजन्सीला, Insurance एजन्सीला, आणि क्लेम सेटल केला पाहिजे. वन वीकपर्यंत मॅक्झिमम लोकांची इंटिमेशन टाईम असतो, त्याच्यातमध्ये तुम्हाला इंटिमेट केलं पाहिजे. रिअल वर्ल्ड सिच्युएशन तुम्हाला सांगता आली पाहिजे तरच तुमचा क्लेम सेटल होतो. ओके, त्याच्यानंतर ड्रायव्हिंग लायसन्स आहे मित्रांनो, ओके, लर्निंग लायसन्स आहे, बट को ड्रायव्हर पक्का लायसन्सवाला नाही, त्या केसमध्ये सुद्धा क्लेम रिजेक्ट होतो. एवढे काय गोष्टी आहेत, बरोबर, त्या केसमध्ये तुमचा क्लेम रिजेक्ट होतो. आता Insurance घ्यायचा कुठून मित्रांनो? Insurance कुठूनही घ्या, ॲकोकडून घ्या, पॉलिसी बाजारकडून घ्या, डीलरकडून घ्या, एजंटकडून घ्या, डायरेक्ट कंपनीकडून घ्या, कोणाकडून तुम्ही Insurance घ्या, काही प्रॉब्लेम नाही. सांगायचं एवढंच आहे की चार पाच ॲड ऑन कवर जे आहेत, जसं zero dep, return to invoice, consumable, key protection आणि तुमचं थर्ड पार्टी, हे तुमच्या कवर असलं पाहिजे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कॅपिंग नसलं पाहिजे. म्हणजे बाबा अरे की प्रोटेक्शन, टायर प्रोटेक्शन घेतलं आहे बट कॅपिंग दोनच हजार रुपयाचं आहे, चालणार नाही. टायर सहा हजारात असणारे नाही आहेत, मग तुम्हाला कॅपिंग दोन हजाराचं लावून चालेल का? तसं नाही, तुम्हाला कॅपिंग नसलं पाहिजे, हे लक्षात राहू दे. एवढं तुम्ही त्यांना विचारून घ्या. जो तुम्हाला कमीत कमी Insurance देईल, ओके, कोट देईल विथ मॅक्झिमम बेनिफिट देईल, त्याच्याकडून तुम्ही घ्यायचा प्रयत्न करा. I D V तुमच्या as per I R D A कॅल्क्युलेशननुसार असावी किंवा Return to invoice त्याच्यामध्ये असला पाहिजे. आता मी पण Insurance एजन्सी आपली आहे, मी कोणाला फोर्स करत नाही की तुम्ही माझ्याकडूनच काढा, बट माझं काम आहे बिंग फर्स्ट मी पहिला इन्फ्लुएन्सर आहे, पहिली माहिती देणं माझं काम आहे, त्याच्यानंतर बिझनेस माझं सेकंड काम आहे. तुम्ही माझ्याकडून सुद्धा Insurance नक्की घेऊ शकता, मॅक्झिमम बेनिफिट विथ माझी सर्व्हिस फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला अवेलेबल राहील. आणि at the end N C B महत्त्वाचा असतो, नो क्लेम बोनस. याला काय बोलतो, जर तुम्ही पर्टिक्युलर इयरला एन सी बी म्हणजे क्लेम केला नाही तर तुम्हाला नेक्स्ट इयरला डिस्काउंट भेटतो. पहिल्या वर्षी वीस टक्के, दुसऱ्या वर्षी पंचवीस टक्के, तिसऱ्या वर्षी पस्तीस टक्के, पंचेचाळीस टक्के, पन्नास टक्के अशा स्वरूपात तो नो क्लेम बोनस आहे ना तो वाढत जातो. तर काय Insurance वापरणं गरजेचं आहे का नाही? बघा, पाच हजारच्या खाली जर असेल तर Insurance वापरू नका, करून घ्या. पण मोस्टली काय होतं, जर इनिशियली झालं पहिल्या दोन महिन्यातच तुमची गाडी घेतली, दोन महिन्यात ठोकली गेली, लगेच करून टाका. ओके, कारण काय तुम्हाला वर्षभरात किती क्लेम करावे लागतील तुम्हाला माहीत नाही आहे. ओके, सो Insurance वापरणं बेनिफिट आहे, तुमचा फायनान्शियल लॉस होणार आहे. फक्त प्रोसेसिंग फी लागते, म्हणजे जी पंधराशेच्या खालच्या ज्या गाड्या आहेत त्यांना हजार रुपये प्रोसेसिंग लागते, पंधराशेच्या वरच्या गाड्या आहेत त्यांना पंधराशे रुपयाच्या आसपास प्रोसेसिंग फी लागते. बाकी सगळं झिरो होतं जर तुमच्याकडे मी सांगितलेले ॲड ऑन कवर असतील आणि तुमची R T I B T I सगळं तुमच्या कवरमध्ये मेन्शन असेल तर. छोटा व्हिडिओ बनवला होता मित्रांनो, प्रयत्न केला सांगावं तुम्हाला सगळा याच्यामध्ये काय काय इन्क्लूड असतं काय नाही. डिटेलमध्ये एक ना एक गोष्ट ऐकली असेल ना, तुमचा कुठल्याही प्रकारचा लॉस होणार नाही. ओके, Insurance कोणाकडून घ्या, सगळे ॲड ऑन कवर असावेत, बिंदास घ्या, कॅशलेस असो, घाबरू नका, तुमचा लॉस होणार नाही मित्रांनो. आणि जेव्हा नवीन गाडी घेता तेव्हा तो शक्यतो स्वतः घेण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच कंपन्या मॅन्डेटरी करतात, एजन्सीज, डीलर्स मॅन्डेटरी करतात, त्यांना सरळ सांगा I R D A I बोलते की तुम्ही Insurance कुठे नाही घेऊ शकता. आणि तरी देखील तुम्हाला त्या म्हणत असेल आम्ही गाडीत देणार नाही मग, तर तुम्ही डिरेक्टली गव्हर्नमेंटला, कस्टमर केअरला, कन्झ्युमरला, त्यांच्या कस्टमर केअरला डायरेक्टली तुम्ही कॉल करून सांगू शकता की हे हे पर्टिक्युलर डीलर आहे, ते मला कंपल्सरी करतं Insurance घेण्यासाठी. मी मित्रांनो खूप असे व्हिडिओ बनवते जे डीलर लोकांच्या अगेन्स्ट जातात आणि हे बरेच लोक बनवत नाहीत. मी बनवण्याचा प्रयत्न करतोय तुमच्या फायद्यासाठी, कारण जर तुम्ही नवीन गाडीचा Insurance, let's example famous गाडी घेऊया ब्रेझा, पन्नास पंचावन्न हजाराचा Insurance आहे डीलरकडचा, आणि तुम्ही स्वतः काढायचा प्रयत्न केला ना तर पंचवीस हजाराचा येतो, म्हणजे एवढं मार्जिन त्यांना असतं. सांगण्याचा हेतू हाच होता, तुमचे पैसे वाचले पाहिजेत, पण वाचले पाहिजेत अशा हेतूने की तुमचा लॉस पण नाही झाला पाहिजे. तर एवढा डिटेल व्हिडिओ बनवला मित्रांनो. काही जरी राहिला असेल माझ्याकडून, अजून तुम्हाला क्वेरीज असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्की तुम्हाला हेल्प करेन. एवढा छोटा व्हिडिओ होता, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.